नाशिक शहर जिल्हा काँग्रेसच्या डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव निमित्त यावर्षी ऐतिहासिक असा देखावा डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2025चे अध्यक्ष डॉ. वसंत ठाकूर यांच्या संकल्पनेतून सादर करण्यात आला. या देखाव्याचे विश्वविक्रमी रेकॉर्ड गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत देशाचं संविधान ज्या पेनाने लिखित केलं त्या पेनाची प्रतिकृती हुबेहूब 8 फूट उंच अशी बनवण्यात आली असून त्या प्रतिकृतीचे व डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचे पूजन खासदार शोभाताई बच्छाव, नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड, ज्येष्ठ नेते शाहू खैरे, उत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त नाशिक शहर काँग्रेस व जयंती उत्सव समितीच्या वतीने आज जयंतीच्या पूर्वसंध्येला बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या पेनाच्या विश्वविक्रमी प्रतिकृतीचं आज अनावरण आमच्या सर्वांच्या नेत्या लाडक्या खासदार शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते करण्यात आलं. विचार हा सर्व धर्म समभावाचा विचार, हा लोकशाहीचा विचार या पेनाच्या माध्यमातून या नाशिक शहरातील जनतेला मिळणार आहे. मी शहर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष वसंत ठाकूर व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. या राज्याला एक विचार देण्याचा प्रयत्न कायम काँग्रेस पक्ष करत आहे. 134व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.